मिरज विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांनी आपल्या प्रचारात सध्या आघाडी घेतली आहे. अनेक ठिकाणी त्यांचे प्रचार दौरे सुरू असून बैठकांच्या माध्यमातून ते मतदारांशी संवाद साधत आहेत. काल रात्री मिरज बेडग रोडवरील मरगुबाई मंदिरात आणि या परिसरातील मतदारांशी त्यांनी संवाद साधला आणि सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपणास प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आवाहनही त्यांनी मतदारांना केलंय.
एकदा अडाण्या माणसाला देऊन बघितलंय काय झालं? एकदा हुशार अभ्यासू तुमच्या मुलाला द्या.
यावेळी मतदारांचा उदंड प्रतिसाद त्यांना मिळाला.
आणि आपलं चिन्ह काय? गॅस सिलेंडर कितव्या क्रमांकावर आहे? सहाव्या, 6 नंबरला आहे. गँग बाई सांगतील काय नावं द्यायचे आहेत, तुम्ही द्या आणि कामाला लागा. हा, चला ते. ओ बसा बसा, चला. आपलं चिन्ह सांगा ओरडून मोठ्यानं. आपलं चिन्ह कोणतं आहे? सगळ्यांना कोणतं चिन्ह सांगणार निवडून आणायला? 100% तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मी आयुष्यभर तुमच्या पाठीशी जायचं.
आमचं गॅस सिलेंडर आहे, आम्ही त्यालाच मत देणार.
माग चला चला.
Gas cylinder.
पण तुम्ही नाही नाही पत्रकारांचं.
गॅस सिलेंडरला मत
बोला.
तुम्ही बोला.
गॅस सिलेंडरलाच आम्ही मतदान देणार.
त्यांनाच निवडून आणणार.
त्यांना निवडून आणणार.
विज्ञान माने यांनाच आम्ही मत देणार गॅस सिलेंडरला. गॅस सिलेंडर देणार मतदान. Gas cylinder.
Okay, ठीक आहे, चला या या.